Amravati जिल्ह्यातील Chandur Railway तालुक्यातील सावंगी मग्रामपूर या गावी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तीस तारखेच्या मध्यरात्री Chandur Railway तालुक्यातील सावंगी मग्रापूर येथे रात्री एक ते दोनच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यांसह विजांच्या कडकडाटासह मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. झाडे मोडून पडले तर बऱ्याचशा घरांची छपरेसुद्धा उडून गेली. घरांची पडझड व घरावरील टीनपत्रे उडून घरामधील राहणाऱ्या व्यक्तींच्या अंगावर टिनावरील मोठमोठे दगड सुद्धा पडण्याच्या घटना या गावी घडल्या आहे. यामध्ये दोन गंभीर जखमी असून त्यांना Chandur Railway येथून अमरावती रेफर करण्यात आले आहे. घरात साठवलेले सोयाबीन, गहू, तुरी, किराणा व घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूचे सुद्धा मोठ्या प्रमाणात पाण्यामुळे नुकसान झाले. यावेळी काही नुकसानग्रस्त महिला मंडळींनी शासनाकडे मदतीची हाक व आमच्या गावी घरकुल नसल्यामुळे शासनाकडून लवकरात लवकर घरकुलची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी असे आपल्या शब्दातून व्यक्त केले.
टीन उड़ गए हमारे, गेहूँ का हो गया सत्यानाश, गीला हो गया पूरा, सोयाबीन गीला हो गया, हम मरते मरते बचे और पूरा सब दीवार सब गिर गए।
के सर पे पत्थर गिर गया, हमारे घर में सब बहुत नुकसान हो गया, अनाज पानी सब सब धिंगाना हो गया। पूरे घर पर की छत भी चले गई पूरी। मेरे बच्चों को रहने को घर नहीं है, खाने को कुछ नहीं है, मैं कहाँ जाऊँ बच्चे लेके। हमारे को सरकार की तरफ से कुछ ना कुछ जल्दी मदद चाहिए, क्योंकि हमारे को रहने को घर नहीं है तो खाने को कुछ नहीं है, तो उनके तरफ से कुछ ना कुछ तो लगेगा। घर घर भी चाहिए, छत भी होना ऊपर, हमको छत भी नहीं है।
यावेळी आमदार प्रताप अडसड यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. सावंगी मग्रामपूर येथे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून तहसीलदार, नायब तहसीलदार, पटवारी, कोतवाल यांच्यासह नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करून अहवाल सादर करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. नुकसान झालेल्या भागात शासनाकडून लवकरात लवकर मदत मिळण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे त्यावेळी त्यांनी प्रतिपादन केले.
जोरदार वादळासोबत जो पाऊस झाला, काही ठिकाणी गारपीटही झाली आणि त्यामध्ये नया सावंगा, सावंगी मगरापूर आणि जळका जगताप इथे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा नुकसान आहे, परंतु इथं प्राधान्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्याची पाहणी आज सकाळी केली आणि सोबत नायब तहसीलदार, तलाठी, पटवारी, आर आय हे सगळे होते. आता त्या प्रत्येक घराची, एकूण एक घराची पाहणी करायला निर्देश दिलेले असून ती सगळी पाहणी सुरू आहे. लवकरात लवकर त्यांना मदत मिळावी अशी सूचना तहसीलदारांना दिलेली आहे. पाच तारखेपर्यंत मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या भागांमध्ये याचप्रमाणे वादळी पाऊस आणि सगळं नुकसान होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानुसार सगळी तयारी, पूर्वतयारी करून सगळ्या होणाऱ्या नुकसानाचे तात्काळ पंचनामे करून शासनाकडे देण्यासंदर्भात संपूर्ण प्रशासनाला सूचना देण्यात आल्या आहे.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.